नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा कार्टा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज संगमेश्वर तालुक्यात संगमेश्वर तालुक्यातल्या आरोली गावात आहे. तिथून शिमगा उत्सव पाहू शकता आणि या शिमग्याबद्दल काय माहिती आहे ते मी तुम्हाला आपल्या ग्रामस्थ इथले सांगतील, गावकरी मंडळ सांगतील इथं. तर पहिल्याच आधीच तुमचं नाव सांगा दादा.
हा, हे मी सुभाष गुरव, आरवले. काय दादा तुमचं?
तुमचं नाव?
यशवंत भुवड गावकर.
गावकर,
विलास गुरव, आरवले.
आरोली. आणि हे आमचे आरोली गावचे
भरत भुवड.
भरत बोल.
व्यापारी.
व्यापारी
व्यापारी भरत भुवड.
भरत बुवा. तर ह्या शिमग्याबद्दल आता तुम्हाला पूर्ण माहिती सांगतील आमचे इथले गाव.
मनीष लांबे बोला, काय तुम्हाला माहिती या संदर्भात पाहिजे?
ह्या शिमग्या उत्सवाबद्दल थोडीशी माहिती पाहिजे मला. आपला
हे कसं आहे, हे प्रतिवर्षाप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे गावदेवाची इथे पालखी या ठिकाणी आगमन होत आहे.
हा
त्यानंतर आता ही पौर्णिमा आपली बारा तीस पर्यंत ही पौर्णिमा असते. पौर्णिमा संपली आणि भद्रा चालू झाला, भद्रा चालू झाला की आपला होम इथं जो आजचा होम असतो तो होम लावण्यात येतो.
हा होम लागतो.
तत्पूर्वी आता होमाची तयारी होते. ही तयारी संपली की ताबडतोब लगेच माड आपला उभा आहे, हा माड उभा कर सर्व ग्रामस्थ एकत्र येणार आणि हा माड उभा करणार. हा माड उभा झाला की जो टायमिंग आपला आहे पौर्णिमेचा, पौर्णिमा बारा तीस पर्यंत आहे. बारा तीस नंतर आपल्याला भद्रा चालू होते आणि भद्राच्या टायमिंगलाच आपला या ठिकाणी होम लावण्यात येणार.
हा हा होम भद्रेचा आहे का?
हा गावचा होमा बदल.
हो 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 हा.
आणि नवरदेवाबद्दल काय सांगाल, म्हणजे का ते पहिला पालखीला मान का असतो?
आता ते कसं पूर्वंपाड चालू आहे, पूर्वंपाड. आज आपले सगळे जे नवरदेव असतात त्या ह्या याच्या नंतर समजा आज आजच्या शिमग्यानंतर किंवा शिमग्याच्या अगोदर जे वर्षभरात जेवढे लग्न झाले आहेत तेवढे आपले गावचे जेवढे नवरदेव असतात ते या ठिकाणी सर्व हजर असतात.
हा शिमग्याच्या अगोदर. हा ते
आणि त्यांनी पूर्वीपासून प्रथा आहे की होमामध्ये नारळ टाकायचा. आपला होम आहे, होमामध्ये नारळ टाकायचा.
हो, हा आरोली गावचा होम आहे.
होम लागल्यानंतर आपली पालखी आणि पूर्ण सर्व ग्रामस्थ, गावकरी, मानकरी मंडळी सर्व त्या सानेजवळ जाते. ती सान बघा, त्या सानावर गेल्यानंतर त्या सानावर गेल्यानंतर तिथं पालखीची पूजा होते, देवा देवस्थानाची पूजा वगैरे होते, नारळ वटी सर्व भरण्यात येते आणि कोणाचे नवस वगैरे ते सुद्धा तिथं घेतल्या जातात, नवीन नवस लावल्या जातात.
मोठी बिटी भरतात.
अशी पूर्वपार पारंपरिक प्रथा आहे. आणि तिथून तो कार्यक्रम झाल्यानंतर सर्व ग्रामस्थ आणि त्याच्याबरोबर पालखी घेण्यासाठी म्हणून सर्व हे नवरदेव आज जिथं पालखी आज थांबणार ठावरणार तिथपर्यंत पालखी हे सगळे नवरदेव हजर असतात.
हा
आता त्याच्या माझ्या पलीकडे आणखीन अधिक माहितीसाठी आमचे हे यशवंत गावकर आहेत, ते सुद्धा तुम्हाला माहिती सांगतील.
बस.
साण्यावर पालखी ठावरली, तिथे विड्या बिड्या भरणार, लोकांच्या वट्या बिट्या भरणार आणि तिथून मग नवरदेवांचा मान आहे, त्यांनी पालखी उचलायची, ती गरम पाण्याची कुंड आहे तिथे न्यायची, तिथं तिची पूजा झाली की तिथून उचलणार, मग ते जो मानकरी एक नंबर कोण असेल त्याच्याकडे नेऊन ठेवायची, मग ती बैठी राहणार.
विडे गरम पाण्याचं कुंड.
आळीपाळीने असतो मान, आळीपाळी मान असतो. आता यावेळेला मला वाटतं तो सायलांचा मान,
हा,
सायलांचा आहे.
साईलवाडीत
सायलांचा मान आहे.
पुढच्या वर्षी आंबोर आहे
एक वर्ष सायल आणि एक वर्ष अंबोरे असं आळीपाळीने त्यांच्याकडे पालखी
ता वस्तीला.
वस्तीला ठेवण्यात आलेली असते.
ओके.
आज ह्या वेळेला जे साईल आहेत, सायलांचा माल मान आहे. कुंडावर पालखी गेल्यानंतर ती पालखी सायलवाड्यामध्ये विराजमान होणार.
सायलांची.
हे आमचे सर्व ग्रामस्थ पालखी तिकडे देवाचे नाचतात.
हो, हे आमचं
ते भरत बोर्ड, तुम्ही काय माहिती
बोलता येत नाही,
हे आमचे भरत बोर्ड अधिक माहिती काय
बोलता येत नाही
काय काय सांग.
सांग, काय सांग
काय सांग, त्यांनी सांगितलं नाही तीच माहिती गावाची प्रथा.
सर्व ग्रामस्थ आणि असे सांग ते आणखी इकडे दाखवतो माझ्याकडे कर आणखी हे आणि हे सर्व आमचे ग्रामस्थ. आणि आता आपण बघतोय बारा वाजून दहा मिनिटं झालेले आहेत आणि एवढं ऊन असून सुद्धा या उन्हामध्ये सर्व ग्रामस्थ थांबणार, म्हणजे कोणती सावली वगैरे याची अपेक्षा न धरता, कारण का एक दिवस असा असतो की त्या उन्हामध्ये सर्व ग्रामस्थ थांबणार, पूर्ण ग्रामस्थ ते इकडे परत दाखव, इकडे दाखव.
हा हा,
या सर्व कार्यक्रमासाठी एक गणपती गाव गावदेवाचा एक उत्सव गणपती आणि एक शिमगा. मला वाटतं गणपती आणि शिमगा म्हटलं की आपल्या गावातून पूर्ण पूर्ण म्हणायला हरकत नाही, पूर्ण सर्व जेवढे आमचे चाकरमाने आहेत या शिमग्याच्या सणासाठी जरी आम्हाला गाड्या अशा लोकल गाड्या भेटल्या नाही तरी स्पेशल गाड्या करून या कार्यक्रमासाठी आवर्जून येणार.
आपल्या कोकणातील हा
बायका मुलांना पूर्ण फॅमिली घेऊन या कार्यक्रमाचा आनंद लुटत असतात. एक ही ग्रामदेवतेची पालखी, ग्रामदेवतेची पालखी, जर ग्रामदेवतेची पालखी केदार, कालकाय, वाघजाय, जुगाय असे देवस्थानांची रूप या त्याच्यामध्ये आपल्यामध्ये आहेत, पालखीमध्ये आहेत. आणि हे सर्व आपले ग्रामस्थ नवीन तरुण मुलं ही अतिशय उत्साहाने वेगवेगळ्या अतिशय उत्साहाने वेगवेगळ्या ढोलाच्या ठोक्यावर ही पालखी त्या ठिकाणी नाचवण्यात येत आहे.
हा डोक्यावरती
हे आपले सर्व मंडळी आपले देवाचे वेगवेग वेगवेगळ्या ठोका मारणार, वेगवेगळ्या ठोक्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ठोक्यामध्ये पालखी नाचवणार.
उभा केला जाईल. तर पाहू शकता. काय सांगाल? आरोली गावाच्या शिमग्यामध्ये आहे. तर इथे ह्या गावचे ऊसाचा रस व्यापारी आहेत. ते खूप अनेक वर्षापासून ऊसाचा रसाचा व्यापारी करत आहेत ते आपण. तर ताई, तुम्ही काय सांगाल, किती वर्षापासून व्यवसाय करता आता? पंधरा वर्ष. पंधरा वर्षापासून. हे तुमची मुलगी आहे का? कितवीला आहे? पहिलीला आहे. तर पाहू शकता. तर पाहू शकता कलिंगड. कधी कधीपासून कलिंगडचा व्यवसाय करतात? कधीपासून कलिंगडचा व्यवसाय करतात?
पाच वर्ष झाली, पाच वर्ष.
पाच वर्ष. हा अरे तुम्ही हा तर दादा, तुम्ही किती वर्षापासून कलिंगडचा व्यवसाय करतात?
सात ते आठ वर्ष मी हा व्यवसाय करतोय.
सात ते आठ वर्ष.
हा, पण आपल्या इथले तरुण आहेत ना, मुंबईला जातात, दिव्याला वगैरे पंधरा हजार वीस हजार नोकरी करतात.
हा,
पण इथं पण स्थानिक जर व्यवसाय केला तर खरोखर.
तुम्ही ह्या गावचे ह्याच गावचे स्थायिक आहात का?
हो, एक ह्या गावचे स्थायिक आहे.
तर पाहू शकता कलिंगड वगैरे
व्यवस्थित काढ.
खूप लाल आणि गोड आहेत.
पाहू शकता हे ऊसाचा रस नवीनच युट्यूब वरती ते काय आलं तर आता ते थोडीशी माहिती सांगतील. इथे ग्रामस्थ आहेत. तर दादा, काय माहिती सांगाल तुम्ही ऊसाच्या रसाबद्दल? या ह्या हे नवीनच मशीन आलेले आहे.
हे नवीन मशीन आलेलं आहे, एकदम क्रशिंग होते आणि शंभर टक्के नॅचरल. याच्यात बर्फ मिश्रण काही नाही, निव्वळ बिना बर्फाचा निव्वळ ज्यूस.
हा, बिना बिना बर्फाचा आहे या ऊसाचा रस, प्युअर ज्यूस आहे,
हा, आणि ऑटोमॅटिक कुलिंग होऊन येतोय.
ऑटोमॅटिक कुलिंग होऊन येतं म्हणतात. पाहू शकता.
हे किती देऊ? दोनशे साठ.
तर दादा कोण दादा दादा अ दादा कोणकोणते फ्लेवर आहेत आपल्याकडे?
Strawberry pineapple mango.
Strawberry, pineapple, mango. पाहू शकता थंडगार ज्यूस. कुठले तुम्ही, कुठून आलात? तुरलचे. किती वर्षापासून हा व्यवसाय करता ऊसाचा?
झालं तरी तीस पस्तीस.
तीस पस्तीस वर्ष. वा, हे बघा, हे तीस पस्तीस वर्ष झाले ऊसाचा रस व्यवसाय करतात. ही मुलगी तुमची, काय नाव तुझं?
साक्षी.
साक्षी. कितवीला आहेत?
सहावी.
सहावीला. आणि आज इथे कशी काय तू? शाळा वगैरे सुट्टी आहे होळीची?
सुट्टी आहे.
पप्पांच्या बरोबर आली, पप्पांच्या बरोबर आली.
जरा तिकडे पण कर, आमची पण कर, आम्ही गावात आहोत.
ऊसाचा रसाचा आनंद घेत आहेत. आणि काय युट्यूबवाल्यांना काही देत नाही आहेत ऊसाचा रस वगैरे.
घे ना.